हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे तो अजूनही घरी पोहोचतो. संध्याकाळची वेळ होती. आकाशात काळे ढग दाटलेले. थोडा पाऊस पडत होता. राधा खिडकीत उभी राहून बाहेर बघत होती. हातात मोबाईल होता, पण मनात शून्य पसरलेलं. अचानक तिचा मोबाईल टिंग करून वाजला. स्क्रीनवर मेसेज दिसला, मी घरी पोहोचलो. ती थिजली. श्वास रोखला गेला. कारण हा मेसेज तिच्या नवऱ्याचा, आदित्यचा होता. आणि आदित्य 3 महिन्यांपूर्वी विमान अपघातात मेला होता. राधाने थरथरत्या हातांनी मोबाईलकडे पाहिलं. पुन्हा चेक केलं. नंबर तोच, फोटो तोच. काही दिवस ती अशा मेसेजकडे दुर्लक्ष करत होती. वाटायचं कोणीतरी चेष्टा करतंय. पण आज पहिल्यांदा तोच मेसेज, तोच वेळ, रात्री 9:45. ती स्वतःशीच पुटपुटली, आदित्य, खरंच तू आहेस का? आदित्य आणि राधाचं लग्न 3 वर्षांपूर्वी झालं होतं. दोघंही पुण्यात एका IT कंपनीत काम करायचे. आदित्य हसमुख, उत्साही आणि थोडा गूढ स्वभावाचा होता. राधा शांत, सोज्वळ, पण मनाने खूप घट्ट जोडलेली. त्यांचं घर छोटं होतं, पण प्रेमाने भरलेलं. आदित्य दररोज ऑफिसहून निघताना राधाला एकच मेसेज पाठवायचा, मी घरी पोहोचलो. राधाला तो शब्द तिच्या सुरक्षिततेचा सिग्नल वाटायचा. जणू तो मेसेज म्हणजे तिचं आयुष्य होतं. आणि मग एक दिवस सगळं संपलं. आदित्यच्या प्रोजेक्टसाठी तो दिल्लीला गेला होता. परत येताना विमान कोसळलं. राधाने त्याचा फोन, कपडे, वस्तू सर्व जपून ठेवले. अगदी त्याचा मोबाईल नंबरही तिने डिलीट केला नाही. ती रोज त्या नंबरकडे बघायची, पण मेसेज नाही. आणि मग अचानक 3 महिन्यांनी, मी घरी पोहोचलो. राधाने पोलिसांकडे तक्रार दिली. सायबर सेलने तपास केला. तो मेसेज आदित्यच्या जुन्या सिमवरून आला होता. पण तो सिम क्रश झालेल्या विमानाच्या अवशेषांमध्ये सापडला होता. जळालेला, ॲक्टिव्ह नसलेला. हे शक्य नाही, अधिकारी म्हणाला. राधा फक्त हसली. मलाही तसंच वाटतं. त्या रात्री पुन्हा 9:45ला मेसेज आला, मी घरी पोहोचलो. आणि त्यावेळी तिच्या घराच्या मुख्य दाराची बेल वाजली. राधाचं हृदय वेगाने धडधडलं. ती दरवाजाकडे गेली. दार उघडलं, पण बाहेर कोणीच नव्हतं. फक्त थोडासा वारा आणि पावसाचा सुगंध आत आला. आणि दाराजवळ ओला ठसा होता, जसा आदित्यच्या चपलेचा असायचा. दुसऱ्या दिवशीपासून घरात विचित्र गोष्टी घडू लागल्या. आदित्यचा मग स्वतः हलवलेला आढळायचा.
त्याची आवडती घड्याळं वाजायची आणि रात्री बेडच्या बाजूला कोणीतरी बसल्यासारखं वाटायचं. राधा घाबरली नाही, उलट शांत राहिली. तिला जाणवलं, तो घाबरवायला नाही आलाय, तो घरी यायला आलाय. त्या रात्री ती दिवा बंद करून झोपली. पण अचानक मोबाईलचा फ्लॅश पेटला. ती उठली. स्क्रीनवर पुन्हा तोच मेसेज आणि त्याखाली एक नवीन वाक्य होतं, तूही झोपी जा, मी इथेच आहे. राधाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती हलक्या आवाजात म्हणाली, मला माहीत आहे आदित्य, तू घरी पोहोचलास, कायमचा. राधा आता रोज त्याला उत्तर द्यायची, मी पण इथेच आहे. मेसेज कधी जात नसे, पण तिला वाटायचं तो वाचतो. एके दिवशी ती आदित्यच्या जुन्या लॅपटॉपवर गेली. त्यात एक फाईल होती, फॉर राधा. फाईल उघडली तर त्यात त्याने लिहिलं होतं, जर कधी मी परतलो नाही तर जाणून घे, मी न गेलोय. मी तुझ्या श्वासात आहे. मी घरी पोहोचलो म्हणजे मी तुझ्या जवळ आहे. प्रेम कधी मरत नाही, ते फक्त रूप बदलतं. राधा स्तब्ध झाली. सगळं अर्थपूर्ण झालं. ते मेसेजेस, ती वेळ, तो वारा, सगळं त्याचं अस्तित्व होतं. एक महिना झाला. 9:45चा मेसेज दररोज यायचा. पण एक दिवस अचानक मेसेज आला आणि त्यात लिहिलं होतं, आता तू पुढे जा, मी घरी पोहोचलो. तो शेवटचा मेसेज होता. त्या रात्री राधा खूप शांत झोपली. पहाटे ती उठली. घरात प्रकाश होता, हवेत शांत सुगंध आणि मनात समाधान. तिला जाणवलं, आदित्य गेला नाही, तो फक्त घरी पोहोचला आणि त्याचं घर आता तिच्या आठवणीत कायमचं जिवंत राहिलं. काही महिन्यांनी राधा पुन्हा आयुष्यात पुढे चालू लागली. ती एक लहान संस्था चालवू लागली, घरचा मेसेज, जिथे विमान दुर्घटनांमध्ये गेलेल्या लोकांच्या कुटुंबांना भावनिक आधार दिला जायचा. प्रत्येक रात्री ती एक दिवा लावायची आणि हळू आवाजात म्हणायची, आदित्य, तू घरी पोहोचलास, आता मीही माझं घर शोधते आहे. त्या दिव्याच्या उजेडात तिला वाटायचं तो अजूनही तिला बघतोय, हसतोय आणि शांतपणे सांगतो, मी घरी पोहोचलो. ही कथा फक्त रहस्यमय नाही, तर प्रेम, विरह आणि आत्म्याच्या नात्याचं सुंदर रूप दाखवते. मेसेज म्हणजे फक्त तंत्रज्ञान नव्हतं, ते अपूर्ण प्रेमाचं अस्तित्व होतं, जे मृत्यूनंतरही जिवंत राहिलं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.